हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या दरम्यान धर्मवीर छ धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त येथील जय हिंद चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची दररोज नित्यपूजा, मंत्र, प्रेरणा मंत्र घेण्यात आले होते. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर न निघालेली अंत्ययात्रा म्हणून मूक पदयात्रा जय हिंद चौक ते गावातील प्रमुख मार्गावरून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेसह ज्योत व भगवा ध्वज घेऊन शिवप्रतिष्ठानचे धारकरी व शिवभक्तांनी एकत्र येऊन मूक पदयात्रा काढली. ही पदयात्रा जयहिंद चौक, मुख्य बसस्थानक चौक, दीपक चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, भगवान आदिनाथ चौक, साजनकर कॉर्नर, मुख्य पुन्हा मुख्य बसस्थानक चौकात छत्रपती संभाजी सूर्योदय व ध्येयमंत्र घेऊन मूक पदयात्रेची सांगता करण्यात करण्यात आली.